Welcome back to my channel. Channel तुमचं सहर्ष स्वागत आहे. संक्रांतीसाठी पतंग घ्यायला चाललोय आम्ही. हो, मोठी पतंग असेल ना तीच पतंग घेणार आम्ही. आम्हाला सगळ्यात मोठी पतंग तर आहे ना अं, इथं दिसते. अय्या चांदतारा हा घेणार सगळ्यात मोठी पतंग. चाचा सुनो ना, वो इधर कौन है? ये बड़ा पतंग चाहिए, सबसे बड़ा. कितना?
तीनशे रुपयाला एक आहे.
कागदी वाला, कागदी वाला. तीनशे रुपयाला एक पतंग. बाबू, दुसरीकडे बघू आता. एवढी महाग आहे ना, तीनशे रुपयाला एक पतंग होती. आम्हाला सगळ्यात मोठीच पतंग पाहिजे आणि युनिक. भवरे आले झालोय, लय गर्दी आहे.
त्याला म्हणायचं ना राव,
ती कसली माहिती आहे का? आमची आर एक्स हंड्रेड पकडली ना त्याची भीती आहे.
तर हा जमा होईल, पाच हजार रुपये द्यायला लागते.
त्यामुळे डायरेक्ट जागेवर पाच हजार रुपये द्यावा लागेल.
हा, इथं बी या
नाही ना, मला आमची इथं पतंग नाही भेटली, लय महाग पतंग भेटली. आम्ही चाललोय आता वारजे बाबा, वारजे वारजेला चाललोय, वारजेला पतंग आणायला. आठ किलोमीटर आहे इथनं. पतंग तर आणतोय पण नीट येईल का ते माहित नाही. हे सगळं संक्रांतीसाठी होते, संक्रांतीसाठी. आमच्या दोघांना ना लय शौक आहे पतंग, लहानपणापासून शौक.
ए, इथं एक पतंगचं दुकान आहे बघ, माहिती आहे तुला? आपण आणली आता.
काय काय माहिती मला इथं. आमचं लय लहानपणापासून स्वप्न होतं की नाही का, आम्ही लहानपणी कसं चालत चालत जायचो पतंग बितंग आणायला, आणि मोठे पोरं दिसायचे ते गाडे बिडे भारी भारी गाडे घेऊन जायचे, लय बेकार वाटायचं.
पतंग आणायची का मोठं?
आता आम्ही त्यांच्या जागेवर आहे, आमच्याकडे पण भारी भारी गाड्या आहेत आणि आम्ही पण भारी भारी पतंगी घेणार आता.
माहिती आहे का?
यम्मा गाडी
कॅश नाही
ऑनलाईन आहे याच्याकडं.
दुनिया पलटत चालली आता. आपण आपण मागं राहतोय पण लोक पुढे चालले.
दुनिया पलटत चालली, आपण मागे राहत चाललोय, त्यांच्याकडे बी स्कॅनर येत चालले,
हा, आपण मागं होत चाललोय आणि ती लोक पुढे होत चालले.
लोक पुढे होत चालले. बघा, आगे बढ़ रहा है देश बदल रहा है. चले ना दे भाई, पतंगीचा मस्कर नाही करत, पतंगीसाठी सगळं घालवलंय सगळं. मोठा पतंगचा शौकीन आहे. कामाला सुट्टी घेतली आहे आज पतंगसाठी. यांनी कामाला सुट्टी घेतली, मी काम सोडलं पतंगसाठी. मी सुट्टी नाही, डायरेक्ट सोडून दिली, सुट्टी नव्हता घेतली.
मला पतंग उडून जवळजवळ आहे ना पंधरा वीस वर्ष झाली असेल, पंधरा वर्ष झाली पतंग उडवतोय. तुला किती वर्ष झाली?
माझी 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 केस पांढरी झाली पतंग उडून उडून उडून, काय सांगू तुम्हाला.
चाले पतंग उड़ाने कितने साल हो गए? पतंग उड़ाना कितने साल हो गए?
बचपन गया.
बचपन गया, इसका भी बचपन गया. एवढ्या उन्हात आणायचं चाललोय पतंग आणायला. काय सांगू आता तुम्हाला, एका पतंग दोन चार पतंगीसाठी दोन चार नाही लय पतंगी आणायच्या.
हजार एक पतंग आणायची आपल्याला.
हा नाद एके दिवशी ना आम्हाला मारून टाकत. जर ती ह्याची कॉम्पिटिशन असली असती ना नॅशनल नॅशनल, आम्ही ना लई कुठं तरी ना इंडिया इंडियाकडनं खेळत असलो असतो कॉम्पिटिशन. शक्य नाही यार, तुम्हाला खोटं वाटतंय पण दाखवायला लागणार आता तुम्हाला आमचे व्हिडिओ.
हे घ्यायची. हे हे घ्यायची ना कुठे पतंग?
घे ना एक डिझाईन मधली घे रे ही. हो ही घे,
अरे फाटले ते.
दिल ना काहीतरी कमी करून
जाडी काठी थोडी. अरे फटेली. हो इथं काय क्वालिटी.
घे ना हे. ह्या ह्या
कोणत्या शेवटच्या का?
हा
किती एकशे तीस ला.
एकशे तीस ला.
एवढ्या महाग आहेत का ते?
पंजाबी आहे ना भैया. स्टॉकच कमी आलता.
अरे भारी पतंग आहे तो.
हा पिठे ही व्हिडिओ हा बघ ना तू पतंग तर बघ.
काळी विळी घे ना ती, काळी विळी भारी वाटते. येऊ का भाऊ आतमध्ये बघू का, चेक करू का?
अरे असं हे करतात काय, सोडतो इथं तर घालून ठेवला आता.
तर बघ तिथंच आहे.
अरे इस्पिक घे आपल्याला, इस्पिक
काय ती फाटलेली आहे ना, फाटलेली बघून घे रे.
बोल बोल रे.
ते केवढ्या मोठ्या पतंगी पिट्या उडायच्या का आपल्या मांजेवरती?
उडल उडल.
का?
उड़ने के बेटा क्या मालूम नहीं, एक तो पतंग उड़ाएगा उसमें.
अरे आपली को व्हिडिओ काढणे लेणे काय रे स्लिप
अरे बहुत पतंग उडा है.
ये वाला अच्छा है, फिर देखिए उड़ेगा भी ऊपर.
पिट्या ही क्वालिटी वाटते बघ.
कुठली त्याच्यावर कोणतं आहे?
अरे ही बघ तोंड
हा तोंड घ्यायचं का?
बघ तू तुझ्या हिशोबाने बघ.
वाटलं दोरीने बांधून.
चिपकाएंगे अपन इसको. दोनों भारी है.
बघ कुठली घ्यायची
ही पतंग तर भारी वाटली.
मग घ्यायची कुठली?
ये पतंग बहुत बढ़िया लग रही है दोनों.
अरे उडाएंगे एकच लेने की आपले को पतंग ये.
ह्या घातल्या सगळ्या पतंगी. हे आपण ने लिहिलेत नाही, आपण ने लिहिले किती रे?
उधर रखा, हाँ उधर नीचे रखा. हा बोट नाही का दो.
अजय एवढी पतंगी बघ.
केवढा होता माहिती का? एवढा होता, एवढा.
असं थांब. ह्याच्या एवढ्या पतंग पकडली आहे. या पतंगवर आता टार्गेट आमचं दहा कापायचं आहे असं हा म्हणतोय. टेरेसवर जाणार आहे आता त्याला. ए यार, काय झालं, काय झालं? मी आलो इथं टेरेसवर पतंग उडवायला. माय पतंग हा घेतले मी, माझी पतंग, नाहीतर मी बादशाह.
अरे इधर आएगा, इधर ऊपर नहीं आएगा.
क्या बोलता?
हे अरे त्याला डोळे पडले.
टेरेसवर पतंग गुल होऊन आली. पण आमच्या इथला रूल एकच आहे, पतंग कोणाला पण भेटून दे, पतंग आमचीच. आम्हाला दाखवतो तुम्हाला. एका पतंगवर किती कापले तरी होणार? चार. एका पतंगवर चार कापले, चार. मग गुल होता तो, पण आता कमबॅक घेतलाय, कारण की वारं नीट झालंय. आता मार्केटमध्ये आम्हीच आहे, बाकी कोण नाहीये. लय पतंग गुल होत. किती वाजले रे? चार, साडेचार.
चार.
हा.
चार.
चार.
हा.
आता चार वाजले.
हो.
लय पतंग उडले रे तरी पण यावेळेस. विसरल्या गाणं भाईनी. लय पतंग कापल्या, लय बेकार गाणं आहे भाऊ. एक सोबत तीन पतंग सडल्यात, ह्यांनी बी कापले. पण माझा भारी पतंग कापून द्यायला यांनी, त्याच्यावर मी आठ पतंगी कापलेल्या आहे. यांनी आला आणि गुल करून गेला, म्हणजे माझाच पतंग घेऊन. पहिल्यांदा तुम्हाला दर्शन दाखवतो, मानव भाऊ काळे गेम मधनं बाहेर पतंग उडवायला आलेत.
अरे अरे ह्याचा मांजरा पट्टा आहे.
पतंग लय धागावर गेला, रक्ताचे वाप, रक्त बघा. लय घाण गेलाय धाग्यावर.
तिकडे पतंग आहे, दिसतोय का?
पतंग दिसणार पण नाही.
वरती आलाय हक, वरती हक, एकदम टोकाला.
हा पतंग एकदम बारीक करून दाखवतो तुम्हाला आता. तो हा दिसला का? हा तो पतंग आहे. लय धाग्यावर गेला. जेवढा जो पतंग नव्हता तेवढाचा मांजा घालून बसलोय त्याच्या पतंग. अख्खी आसरी संपली, अख्खी आसरी संपली.
अरे साखर पाहिजे. अरे येडा हा गाण्या राव, ते चांगले आहे, दोन कण पाडलेली पतंग. अरे धोंडो उसको बहुत लोड है रे.
संक्रांत संपली, मांजा संपला, संपला विषय.
नहीं नहीं हा मला काय पडत.
मित्रांनो, संक्रांतीच्या रात्री चांगली इथं बिर्याणी बिर्याणी आणलेली फ्रीवाली.
फ्री वाली नाही रे बाबा, कष्टाच्या पैशाने आणली.
कष्टाची चेतन भाऊनी सगळ्यांना दिले.
पगार झाला म्हणून आणली पोरांसाठी.
पगार पगार अख्खं भरून बिर्याणी होती. चेतन भाऊच्या कृपेने सगळ्यांना बिर्याणी भेटली. आता आम्ही रात्रीची पतंग उडवणार आहे. पतंगला लाइटिंग लावतोय हा
साऊंड आहे ना? ए मग लाईट लाग की ना.
गाणे. ये तुझे आयडिया किसने दिया?
धोंडोबाई भागवत.
<laughs> आयडिया दिला.
हा मेन सांगायचं राहिलं, त्याने आपल्याला त्याने आपल्याला
बोललो होतो रात्रीची पतंग उडवणार, तर आमचा गणेश शेठ परदेशी तयारी करतोय. गणेश, पतंग का पतंग आमची रेडी आहे.
ए मेरे काम पे कशी चिकट पत्ता रे.
लाईटीची पतंग. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा लाईटीची पतंग उडवतोय. हो का मित्रांनो, लाईटीची पतंग पहिल्यांदा पतंग उडवतोय रात्रीची, लाईटवाली पतंग.
नीचे छोड़
अरे लई जड जाती, लई जड जाती.
हाताने सोडली तर
लाईटीची पतंग चमकती चांगली. आता वरती पण चमकणार आमची लाईटीची पतंग.
तेजस
जायचा.
थांब ना, थांब ना,
अरे
ए, उडव रे धोंडा आता.
बहुत
पडी बिडी व्हायची माझ्यावर भीती वाटती. ए, जत्रा ए.
लाईट का लगा रहा तू भी लेके आ रहा है.